मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. आज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. आज शनी मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे. शनी मीन राशीमध्ये तब्बल तीस वर्षानंतर आलेला आहे. तो प्रत्येक राशीलाच संपूर्ण म्हणजे संपूर्ण राशीचं भोगून जो आला तर तो प्रत्येक राशीलाच तीस वर्षानंतर येतो. आता मकर राशीची साडेसाती संपलेली आहे. कुंभ राशीचा हा तिसरा टप्पा आहे, मीन राशीचा दुसरा आहे आणि मेष राशीचा पहिला टप्पा आहे. हे सदाशिव पेठेतलं परांजपे शनी मंदिर आहे. इथं लोक खूप आस्थेने आणि प्रेमाने येतात. शनीची पूजा करण्याकरता येतात. शनीला साकडं घालतात की माझ्या हातून काही कर्म, चुकीचे कर्म झाले असेल, चुकून कळत न कळत किंवा चुकून झाले असेल तर मला क्षमा कर. आणि शनी असंही तुमचे प्रत्येक म्हणजे कर्माला तुम्हाला म्हणजे काही काही कर्म तुमचे तो म्हणजे पदराआड करतो, ते क्षुल्लक असतात, त्याचं कधी एवढं मोजमाप पण करत नाही. पण मोठे कर्म असतील, तुम्ही जाणून बुजून केलं असेल, म्हणजे कोल्ड ब्लडेड किंवा एखादी साजिश साजिश करून किंवा प्लॅनिंग करून एखाद्याला फसवलं असेल, काय केलं असेल, तर त्याचं मात्र तो दंड उचित प्र प्रमाणे तो त्या माणसाला देतो. आणि त्याच्यातून म्हणजे कोणाची मुक्तताच होत नाही. तुम्ही काही उपाय करा, काही करा, इतकं जबरदस्त शनीचं म्हणजे आधिपत्य आहे. आणि मेन म्हणजे आपण सामान्य माणसं जे नाकासमोर वागतो आणि पापभीरू असतो, त्यांनी म्हणजे इतकं शनी महाराजांना घाबरायचं काही कारण नाही. शनी आपला मित्र आहे. शनी म्हणजे आपण छातीठोकपणे श शनी सा महाराजांना सांगू शकतो किंवा मी चांगले कर्म करतो आहे, पण मागच्या जन्मीचे काही कर्म असतील, माझ्याकडनं काही चुकून झालं असेल किंवा मला म्हणजे पूर्वपुण्याही नसेल, तर तू मात्र आमची म्हणजे न्यायदेवता म्हणून म्हणजे आम्हाला त्या <clears throat> म्हणजे पूर्वसुकृतात म्हणजे पूर्वकर्म पापकर्मामधनं मुक्त कर आणि आम्हाला शुभ आशीर्वाद दे. मुळात शनी शनी खूपच प्रेमळ आहे. आणि शनीचं एक मुख्य म्हणजे शनीचं असं म्हणणं असतं की तुम्ही कुठलंही कार्य करताना आयुष्यामध्ये कुठलंही कार्य करताना एक चार लोकांशी कन्सल्ट करा. तुम्ही जर शनीच्या आधिपत्याखाली असाल, म्हणजे शनीच्या म्हणजे शनी राशीमध्ये तुमचं जन्म झाला असेल, शनीच्या दशेमध्ये जन्म झाला असेल किंवा शनी तुमच्या कर्मस्थानी असेल, मकर राशीत असेल, कुंभ राशीत असेल, तर तुम्ही शनीच्या आधिपत्याखाली येता. किंवा आठ तारखेला, सतरा तारखेला आणि सव्वीस तारखेला जन्म झाला असेल महिन्याच्या, तर तुम्ही शनीच्या आधिपत्याखाली येता. तर त्या केसमध्ये तुम्ही सदैव म्हणजे कुठल्याही श आयुष्यामध्ये काम करत असताना चार लोकांना कन्सल्ट करा आणि तुम्हाला जेवढं तुमचं अनुभव आणि काय जे असेल तुमचं ज्ञान जे लोकांना वाटता येईल, म्हणजे तुम्हाला म्हणजे कन्सल्टिंग करता येईल लोकांना की तुम्हाला असं वाटलं आहे की बाबा हा माणूस म्हणजे काहीतरी चुकीचं वागतो आहे किंवा ह्याच्या आयुष्यामध्ये काही दुःख आहेत, तर तुम्ही स्वतःहून पुढं जाऊन त्याला कन्सल्ट करा, त्याला त्याचं काउन्सिलिंग करा. तर त्याच्यामुळे पण शनी महाराज खुश होतात की बाबा तू एखाद्या माणसाला चांगलं मार्गदर्शन करतो आहे, म्हणजे त्याचं म्हणजे त्याला जागरूक करतो आहे, त्याला आयुष्यामध्ये कसं वागायचं काय वगैरे ह्याचं ज्ञान देतो आहे. तर ते सुद्धा एक चांगलं कार्य, म्हणजे चांगल्या कर्मामध्ये ते त्या कर्माची नोंद होती. तर आपण आपणसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये काही आपल्याला अडचणी आल्या तर एक चार लोकांना कन्सल्ट करून ती गोष्ट करावी आणि नेहमी न्यायप्रिय राहावे. आणि म्हणजे बाबा आपण ही जी काही गोष्ट करतो आहे किंवा आपल्या हातून ही काही गोष्ट होणार आहे याच्यापासून दुसरं आणखीन कोणाला काही नुकसान होत नाही आहे ना, फक्त आपला फायदा होतो आहे त्याचं नुकसान होतं आहे असं काही होत नाही आहे ना, तर ते सुद्धा बघून पायापुरतं वागून चालणार नाही. आणि मुख्य म्हणजे शनीच्या आधिपत्याखाली येणारे लोक जे काही व्यवसाय करत असतील त्या लोकांनी आपल्या व्यवसायाचा मुनाफा जो असतो म्हणजे फायदा तो असा लिमिटेड ठेवला पाहिजे. खूप म्हणजे रुपयाला रुपया मिळाला पाहिजे, शंभर टक्के मार्जिन असं करून चालणार नाही आहे. बेताचं.